माझ्या गुरुदेवाला निर्दोष करायला पाहिजे सरकारने. माझ्या गुरुदेव असे सर्व लोकांची किती साधक लोकांचे मन दुखू नये, त्यांचे मन नाही दुखवायला पाहिजे. याच्यात त्यांना पाप लागलं.
हरिओम, जय गुरुदेव। Sant Shri Asharamji Ashram Amravati में मनाए गए अवतरण दिवस उत्सव में एक साधिका माताजी ने पूज्य बापूजी की कृपा का बड़ा अनुभव सुनाया और रोने लगी। अपने गुरुदेव पर लगे झूठे आरोपों से व्यथित हुई वाशिम जिले के मानोरा गांव की पुष्पाताई पारडे ने क्या कहा अमरावती आश्रम में आकर, सुनिए। उन्होंने मराठी में अपनी बात रखी। सब दर्शकों को मराठी समझ में नहीं आएगा, पर गुरुदेव के प्रति उनका भाव देखिए कैसा है। गुरुदेव की कृपा का अनुभव सुनाते सुनाते वे कैसे रो पड़ी, देखिए और सुनिए। गुरु भक्ति, गुरु प्रेम से ओतप्रोत उनका एक एक शब्द।
हरिओम. बापूजीच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम, लाख लाख बधाई. पुष्पा लक्ष्मण पारडे मानोऱ्यावरून बोलत आहे, जिल्हा वाशिम. आणि एक गोष्ट म्हणजे एवढा मोठा उपकार केला बापूंनी माझ्यावर का आज मी सुहागन आहे तर बापूच्यामुळे सुहागन राहिली, नाही तर माझा नवरा काही खरं नव्हतं. म्हणजे त्यांचे 85% लिव्हर खराब झाले होते. तर त्यांना मग नागपूरला नेलं. मग नागपूरला नेल्याच्या नंतर काही दिवसा ॲडमिट राहिले. मग त्याच्यानंतर ते ICUमध्ये टाकलं. ICUमध्ये टाकलं तर काही दिवसांनी, 2-4 दिवसांनी ते एकदम म्हणजे असे स्तब्ध झोपून राहिले. तर म्हणे डॉक्टर लोक विचार करत राहिले, म्हणे आता काही खरं नाही यांचं, आता हे जाण्यात आहे म्हणे. तर मग माझी मुलं रडून राहिले, माझा एक मुलगा आणि एक मुलगी होती तिथे, ते रडून राहिले. तर मग मी समजली का, मी म्हटलं बापू बस आता काही खरं नाही. मग देशकर भाऊ, अकोल्याला एक देशकर भाऊ म्हणून राहतात, त्यांना म्हटलं दादा मला आश्रम कुठे आहे ते सांगा ना, म्हटलं मला आश्रमावर जायचं आहे. मग मुलं म्हणून राहिले होते का आपल्याला दुसऱ्या दवाखान्यात न्यायचं. मग मी म्हटलं हा, मग मी माझे ते नातेवाईक आहे तिथं, मी त्यांना म्हटलं चल म्हटलं आपण दुसरा दवाखाना बघायला जाऊ. म्हणजे हे नातेवाईक जाणत नव्हते ना बापूला. म्हणजे मग मी त्याला घेऊन निघाली बाहेर. थोडं समोर गेल्याच्या नंतर त्याला म्हटलं अरे उमेश मला तिथे नाही जायचं, म्हटलं माझ्या बापूजवळ चल. मग गेलो तिकडे. मग रस्त्याने फोन जर आला तर मला अशी धास्ती वाटत होती का अरे गेले का काय, काही फोन आला का, गेले असतील का, आहे की नाही आहे, कसा फोन आला, माझा असं जीव असा हे करत होता. मग मी आश्रमात पोहोचली. मग तेवढ्यात बापूची ज्योतही तिथे आली होती. मग त्याच्यानंतर ज्योत आली, मग मी गेली, मग कार्यालयामध्ये गेली. मग तिथे जाऊन त्या भाऊजवळ खूप रडून राहिली. मग म्हटलं दादा माझे नवरा आता मरण्यात आहे, म्हटलं आता मी काय करू सांगा ना. तर अरे बोले तुम रोते काय को, बोले तुमचा विश्वास आहे ना म्हणे बापूवर, म्हणे मग कशाला रडता म्हणे तुम्ही, तुम्ही जा म्हणे वडदादाला 21 परिक्रमा करा, वडदादाचं जल घ्या आणि मट्टी घ्या आणि तुमच्या नवऱ्याला देऊन द्या म्हणे ती. म्हटलं बरं. मग तरी पण मी ते ज्योतचा कार्यक्रम घेतल्याशिवाय गेली नाही. मग ज्योतचा कार्यक्रम घेतला, मग त्याच्यानंतर निघाली.
निघालो रस्त्याने. रस्त्याने गेलो तर दवाखान्यात पोचली. दवाखान्यात पोचल्याच्या नंतर मुलगी पाण्याची बॉटल हातात घेऊन उभी होती. मग तिला मी म्हटलं, काय झालं बाई? तर म्हणते काही नाही, म्हणते आई बाबाला भेटायला जात होती. तर मी म्हटलं बरं असं कर म्हटलं, मग पाणी घेऊन चालली का? तर म्हणे हो. मग मी म्हटलं हे तीर्थ पण घेऊन जा. मग तो माझ्यासोबत होता, तो काय म्हणते थांब म्हणते आई मी पण जाते मग तिच्यासोबत. मग दोघं गेले आणि तिला त्यांना हलून राहिले, तर ते काही आवाज येऊन नाही राहिले. मग हा काय म्हणते थांब म्हणते ताई मी एक झाकण तीर्थ टाकू दे तोंडात. त्यांनी एक झाकण तीर्थ तोंडात टाकलं आणि त्याच्यानंतर मुलगी आवाज देऊन राहिली. तर ते म्हणतात आ, तर म्हणते बाबा बाबा. तर म्हणते काय? तर म्हणते बाबा पाणी पिता? तर म्हणते हो. मग हिला म्हटलं बाई तू तीर्थच पाजो पाणी जर मागितलं तर. पाणी दिलं तर अर्धी बॉटल पाणी पिले आणि वरदाची माती टाकली. मग म्हणते बापा बाबा म्हणते पप्पा म्हणजे हे करता मग चहा घेता? तर म्हणते हो. मग त्यांनी चहा पण घेतला आणि अर्धा अर्धा बिस्किट पुडा पण खाल्ला. तर म्हणून मी म्हणतो की माझ्या गुरुदेवाला सरकारी लोकांनी एवढा अत्याचार करू नये. एवढा मोठा उपकार सर्वांवर करतात, पण तरी माझ्या गुरुदेवावर एवढं, माझ्या गुरुदेवाला निर्दोष करून टाकायला पाहिजे. असे तर किती किती लोकांचे पण अनुभव आहेत आणि माझे पण किती अनुभव आहेत मी सांगू शकत नाही. तरी माझ्या गुरुदेवाला निर्दोष करायला पाहिजे सरकारने. माझ्या गुरुदेव असे सर्व लोकांची आहे, किती साधक लोकांचे मन दुखू नये, त्यांचे मन नाही दुखवायला पाहिजे. याच्यात त्यांना पाप लागलं. आज मी सुहागन आहे, माझ्या बापूमुळे मी सुहागन आहे, नाही तर माझं काही खरं नव्हतं. आणि मला सुहागन राहणं खूप आवडत होतं.